श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुमची एक काळजी लवकरच दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुम्ही जी काही चिंता करत आहात ती संपवणारे आशीर्वाद स्वामी माऊली तुम्हाला देत आहेत. ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. मी तुझ्या त्या चिंतेचे निरसन करणार आहे. तू आता काळजीमुक्त राहावे अशी मी तुला आज्ञा करतो. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्कार करणारी ठरतील. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा तुला कुठल्याही कार्याला घाबरायचे नाही. पुढे चालत राहा, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला मार्गात दिल्या जातील. माझे देवदूत तुमचे संरक्षण करण्यासाठी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही चिंता न करता पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला ते आशीर्वाद जे चिंतामुक्त करतील, ते सुख, ते आनंदाचे क्षण आणि ते सुखद परिवर्तन पाहायला मिळणार आहे. तुमच्या जीवनयात्रेत तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या मनातील सुप्त इच्छा आहेत. मला त्या सर्व माहीत आहे, कारण मीच तुमचा निर्माता आहे. तेव्हा तुमच्या मनात काय सुरू आहे हे माझ्या व्यतिरिक्त कुणीही जाणू शकत नाही. तुम्ही त्या चिंतेतून दूर निघावे, तुम्ही त्यापासून दूर राहावे यासाठी मी तुमची काळजी घेत आहे. विश्वास करा की तुमच्यासाठी येणारा काळ सुखद परिवर्तन घेऊन आलेला काळ आहे. आज जरी तुम्हाला काही गोष्टी अंधारात दिसत असतील, काही त्रास होतही असतील, पण ते तुम्ही काही काळ सहन केल्यावर तुमच्या दिशेने जे काही चमत्कार घडतील ते खूप काही अद्भुत असतील. तुमच्या आयुष्यात खूप काही सुखद परिवर्तन घडणार आहे. या सर्व काही आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा आणि येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी कल्याणकारक आहेत हे लक्षात घ्या.
तुम्ही जर असे म्हणत असाल की खूप काही गोष्टींना उशीर झाला आहे, पण ते तसे नसून योग्य वेळेवर तुम्ही ते प्राप्त केले आहे, कारण देवाची वेळ अचूक असते. आजपर्यंत या ब्रह्मांडात कोणतीही गोष्ट चुकीची घडलेली नाही. ते देवांच्या आशीर्वादाने सर्व काही योग्य वेळेवर घडत आलेले आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींनी तुमच्या आयुष्यात कित्येक चिंता दूर केल्या असतील, तुम्हाला सुख, समाधान, आनंदाचे मार्ग दिले असतील. जर तुम्ही या क्षणाला आनंदी असाल तर होय, मी आनंदी आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींनी कित्येकदा तुमच्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन पाठवले असेल, त्यासाठी देवाला मनापासून एकदा धन्यवाद बोला आणि मग बघा देवांचा चमत्कार. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश तुमच्यापर्यंत येणे हे एक दैवी लीला आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला या माध्यमातून देत आहेत, ते स्वीकार करा. देव म्हणतात, जेव्हा तुला माझी सर्वात अधिक गरज असते तेव्हा मी तुझ्यासाठी कार्य करतो. तिथपर्यंत मी तुलाच ते सर्व काही करावे लावतो आणि जेव्हा तू ते खूप काही माझ्यावर सोपवतोस, माझी प्रार्थना करून मला बोलावतोस, त्या क्षणाला अगदी मग तो शेवटचाही क्षण असला तरीही मी त्या क्षणाला येऊन तुझी मदत करून तुला ते सहाय्य प्रदान करतो. पण तिथपर्यंत मी तुलाच ते सहाय्य देतो, तुझ्याकडून ते कार्य करून घेतो आणि तुला ते निश्चिंतपणाचे आशीर्वाद प्रदान करतो. तुला ते सर्व काही धाडसही देतो, तुला ते सर्व काही आशीर्वादही देतो, ज्यामुळे तू त्या प्रत्येक कार्यात यशस्वी झाला पाहिजेस. म्हणून मी तुझ्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. काही बाळ माझ्याकडे आज ती विपुलता मागत आहेत. होय, मी तीच विपुलता आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. तुम्ही जेव्हा खूप काही नामस्मरण करता, आपल्या कर्मात अधिक मन रमवता, पण तुम्ही काही काळ पाहता की काही असं घडत आहे जे तुमच्याजवळ ज्या हव्या असलेल्या वस्तू किंवा आशीर्वाद येऊ देत नाही. ती आहे नकारात्मक ऊर्जा, जी प्रत्येक क्षणाला तुमच्या आजूबाजूला असते आणि तुम्ही कधी वाईट विचारांकडे वळता, चुकीच्या विचारांकडे वळता, तीच तुम्हाला त्या दिशेने नेते आणि मग तुमच्या मनात खूप काही तर्क कुतर्क सुरू होतात, खूप काही वाईट विचार येऊ लागतात. पण तोच तो क्षण आहे ज्या क्षणाला तुम्हाला स्वतःला सावरायचे आहे, तुम्हाला स्वतःला आपल्या मेहनतीने पुढे जायचे आहे, आपले परिश्रम करायचे आहे. ती नकारात्मक ऊर्जा नेहमीच तुम्हाला चुकीचे मार्ग दाखवेल, चुकीचा रस्ता दाखवेल, चुकीचे मार्गदर्शन करेल, पण तुम्हाला त्या मार्गावर कधीही जायचे नाही. तो मार्ग अगदी दिसताना तुम्हाला सोपा आणि सहज वाटेल, पण तो नेहमीच चुकीचा असेल. तिथे गेल्यावर तुम्हाला कशाचीही प्राप्ती होणार नाही. मनस्ताप, दुःख, यातना तुमचा पिच्छा करत तुमच्यापर्यंत येतील. म्हणून त्या चुकीच्या मार्गांचा कधीही आयुष्यात न अवलंब करता पुढे चालत राहा. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात थोडे बहुत कष्ट घ्यावे लागत असेल तर ते प्रत्येकाने घेण्याची तयारी दाखवावी. कारण जर बिना कष्टाचे, बिना सायास करता कुणाला सर्व काही प्राप्त झाले असे या भूतळावर कोणीही नाही. देव म्हणतात, बाळा, अपेक्षा आहेत तर त्यासाठी कर्म करणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही जर म्हणाल की ते सहज आणि नुसतेच न कर्म करता प्राप्त व्हावे, तर अशी कुठलीही जादू घडणार नाही. तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ अवश्य मिळेल, म्हणून कर्म करत राहा. कर्मापासून दूर जाणे फार चुकीचे आहे. तुम्हाला जर कुणी त्या कर्मापासून रोखून चुकीचे मार्ग दाखवत असेल तर ती दाखवणारी व्यक्तीही चुकीचीच समजावी आणि तिथून दूर राहावे. देव म्हणतात, आपल्या कर्मात अधिक मन रमवणारे, आपल्यासाठी प्रयत्न करणारे कुणीही चुकीचं नाही. कारण जो तो आपल्या कर्मानेच आपल्या भविष्य घडवत असतो. देव तुम्हाला जन्म देतो, तुम्हाला ते शिकवतो कसे वागावे, काय तुमच्यासाठी चांगले आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, याची सर्व काही शिकवण तुम्हाला देव आशीर्वादांच्या रूपात देत असतात. पण तुम्ही धैर्य ठेवून आपले कर्मही केले पाहिजेत. मग बघा, देवांचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतो. काही चांगले कर्म केले तर तुम्ही ते आश्चर्यकारक आशीर्वादही प्राप्त करता. कारण कुणाची मदत केल्याने कुणाच्या मनातील तो आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि तुम्ही कठीण काळातूनही बाहेर पडू लागता.
जर तुमच्या मनात भय, भीती आणि काही व्यग्रता असेल तर ती या क्षणाला दूर हो. देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी माऊलींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना जे काही चिंतेत आहेत, जे काही नकारात्मक ऊर्जेने भरलेले आहेत त्यांच्याकडे स्वामी सेवेसाठी हा संदेश पाठवा. आणि जर तुम्ही असे केलेत तर तुमच्याही पदरात पुण्य पडेल. स्वामी शक्ती अगाध आणि अनंत आहे. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटते तेही स्वामी शक्य करू शकतात. तेव्हा स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा आणि तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, मी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतो असे टाईप करा. देवाची अगाध शक्ती, अनंत शक्ती तुमचे कार्य पूर्ण करो, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि प्रगती देऊत. तुमचे आरोग्य उत्तम राहो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.